नमस्कार. जर तुम्हाला फिजिक्स बोर्ड परीक्षेची भीती वाटत असेल, तर पुढची काही मिनिटं तुमच्या अभ्यासाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतात. चला सुरुवात करूया. हा प्रश्न विचारल्यावर मला माहिती आहे, प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट येते, बरोबर ना? जवळजवळ प्रत्येकालाच आयुष्यात कधी ना कधी ही भीती वाटलेली असते. आणि हो, उत्तर आहे डेरिव्हेशन्स. बोर्डाची परीक्षा म्हटलं की डेरिव्हेशनचा डोंगर समोर दिसू लागतो. पण ही भीती खरंच खरी आहे का? आता जरा थांबा आणि विचार करा. जर मी तुम्हाला सांगितलं की ही जी सगळ्यात मोठी भीती आहे तिचा तुमच्या निकालावर फारसा परिणाम होतच नाही, तर? हा आकडा बघा, पन्नासपेक्षा जास्त. हा फक्त एक नंबर नाहीये. हे फिजिक्सच्या पेपरमधलं ते गुपित आहे जे तुमच्या अभ्यासाची सगळी दिशाच बदलून टाकेल. काय आहे हे? हो, तुम्ही जे ऐकताय ते अगदी खरं आहे. सत्तरपैकी पन्नासपेक्षा जास्त गुण तुम्ही एकही डेरिव्हेशन न करता मिळवू शकता. बसला ना धक्का? चला तर मग हे कसं शक्य आहे ते बघूया. चला तर मग हा जो मोठा दावा केलाय तो खरा आहे की नाही ते तपासून पाहूया. आपण पेपरची अक्षरशः चिरफाड करून बघू. हे बघा, परीक्षेच्या पेपरचं हे जे विभाजन आहे ते पाहिल्यावर एक गोष्ट लगेच डोळ्यात भरते. डेरिव्हेशन्सचा वाटा किती? अगदी छोटासा. आणि मोठा हिस्सा कशाचा आहे? तर थिअरी, एमसीक्यूज आणि न्यूमेरिकल्सचा. चला, आता जरा आकडेमोड करूया. बघा, दहा मार्क एमसीक्यूजचे, आठ मार्क एक एक मार्काच्या प्रश्नांचे आणि सोळा मार्क दोन मार्कांच्या प्रश्नांचे. यात कुठेही डेरिव्हेशनचा संबंध येतो का? नाही, अगदी नाही. आणि तीन आणि चार मार्कांच्या प्रश्नांमध्ये सुद्धा थिओरी आणि गणितांवरच जास्त भर असतो. म्हणजे काय, पन्नासपेक्षा जास्त मार्क तर आरामात तुमच्या हातात आहेत. ठीक आहे, तर डेरिव्हेशन्सची भीती तर गेली, पण आता आत्मविश्वास कसा वाढवायचा? त्यासाठी एक एकदम सोपी पण जबरदस्त strategy आहे. इथे दोन पद्धती आहेत. पहिली, जी बहुतेक जण वापरतात, सगळ्या धड्यांमधलं थोडं थोडं महत्वाचं वाचायचं. आणि दुसरी, काही मोजकेच धडे निवडायचे, पण ते अगदी शंभर टक्के परफेक्ट करायचे. तुम्हाला काय वाटतं, दुसरी पद्धत जास्त कामाची आहे? यामागचं कारण खूप सोपं आहे. जेव्हा तुम्ही एखादा चॅप्टर पूर्ण करता ना, तेव्हा एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. अर्धा कच्चा अभ्यास केला की परीक्षेच्या वेळी मनात धाकधूक असते की अरे, जे वाचलं नाही तेच आलं तर? चला, आता तिसऱ्या आणि खूप मोठ्या गैरसमजाबद्दल बोलूया. आपल्याला नेहमी वाटतं की जितकी जास्त पुस्तकं तितका चांगला अभ्यास. पण खरंच असं आहे का? खास करून न्यूमेरिकल्ससाठी बाजारात इतकी पुस्तकं आहेत की विचारू नका. पण खरंच ती सगळी पुस्तकं सोडवायची गरज आहे का?
सत्य परिस्थिती खूप वेगळी आहे. तुम्ही गेल्या पाच वर्षांचे पेपर उचलून बघा. आपल्या टेक्स्टबुकमधली ती मोठी अवघड गणितं आलेलीच नाहीत, कारण ती गणितं मुळात जे ई ई सारख्या परीक्षांसाठी बनवलेली आहेत. बोर्डाला फक्त तुमच्या बेसिक कन्सेप्ट्स तपासायच्या असतात. लक्षात ठेवा, फिजिक्स हा खोलीचा विषय आहे, विस्ताराचा नाही. म्हणून दहा पुस्तकं वरवर चालण्यापेक्षा एकच पुस्तक अगदी खोलवर समजून घेणं हेच यशाचं खरं सूत्र आहे. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. अनेक जणांची ही तक्रार असते की सर, कॉन्सेप्ट तर कळतो, पण परीक्षेत लिहिताच येत नाही. तुमच्यासोबतही असं होतं का? एक गोष्ट लक्षात घ्या, लिहिणं हे एक स्किल आहे, कला आहे. कन्सेप्ट समजल्यावर तो आपल्या सोप्या भाषेत मांडता येणं, यालाच म्हणतात मास्टरी. तुम्हाला पुस्तकातली भाषा जशीच्या तशी कॉपी पेस्ट करायची नाहीये. मुद्दा पाठांतराचा नाहीये, मुद्दा आहे व्यक्त होण्याचा. तुम्ही जितकं स्वतःच्या शब्दांत लिहाल, तितकं ते सोपं होईल आणि रट्टा मारण्याचा ताणही जाईल. बरं, मग हे स्किल डेव्हलप कसं करायचं? अगदी सोपं आहे, फक्त तीन स्टेप्स. पहिले, फक्त दोन किंवा तीन चॅप्टर्स निवडा. दुसरे, त्यामधले प्रत्येक कन्सेप्ट न बघता लिहून काढण्याची प्रॅक्टिस करा. आणि तिसरे, बघा यामुळे तुमचा आत्मविश्वास कसा दुप्पट होतो ते. मग बाकीचे धडे अगदी सहज जमतील. ओके, तर या झाल्या चार महत्त्वाच्या टिप्स. आता पुढे काय करायचं यावर पटकन एक नजर टाकूया. आपल्या अभ्यासासाठी एव्हरग्रीन वन शॉट सिरीज तर आहेच. ते खूप चांगली रिसोर्स आहे आणि ती नेहमीच तुमच्यासाठी उपलब्ध राहील. पण खास दोन हजार सव्वीसच्या बॅचसाठी आम्ही काहीतरी एकदम नवीन घेऊन येत आहोत, एक पूर्णपणे नवीन सिरीज. तर मग आता करायचं काय? आजपासूनच या चार टिप्सवर काम सुरू करा. आणि हो, तुमच्या कॅलेंडरमध्ये एक डिसेंबर ही तारीख लिहून ठेवा, कारण त्या दिवशी तुमच्या फिजिक्सच्या तयारीला एक नवी सुरुवात मिळणार आहे. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. डेरिव्हेशन्सच्या भीतीसारख्या आणखी अशा कोणत्या छोट्या छोट्या भीती आहेत, ज्या खरं तर महत्त्वाच्या नाहीयेत, पण तुमच्या तयारीच्या आड येत आहेत? ह्यावर नक्की विचार करा.